आक्रोश मोर्चा समाजाचा काढलेला आहे, काय संदेश देणार?
या जिल्ह्याचे माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांनी जो काही शब्द या ठिकाणी वापरला होता, तर त्या शब्दाने संपूर्ण बौद्ध आंबेडकरी समाजाचे मन दुखवलेले आहेत आणि त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट खाली नॉन बेलेबल गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु पोलीस प्रशासनाने त्यांना अद्यापर्यंत अटक केलेली नाही. हा आक्रोश मोर्चा आहे. आमचं पोलीस प्रशासनाला एकच मागणी आहे की लवकरात लवकर त्यांना त्या गुन्ह्यामध्ये अटक करावी.
पण काय केलं पाहिजे, काय बोललं नाही पाहिजे, तो हर्ट झाली म्हणून तो या आंबेडकरी समाजाला बदनाम करतो.
त्यांनी जे अत्याचाराचे कागदपत्र
फक्त सीबीआय कारवाई करा.
बरं, पोलीस प्रशासनाने इम्तियाज जलील अटकसाठी काही पावलं उचललेले का या आंदोलनाच्या माध्यमातून?
आज पोलीस कमिशनरमध्ये आम्ही थांबणार आहोत. पोलीस कमिशनरला सांगणार आहोत, इम्तियाज जलील अटक जर करत नसाल तर आम्ही देखील तिथून हलणार नाही.
नाही, सत्ता आपली आहे, सरकार आपली आहे, गृहमंत्री
मी या ठिकाणी आलो. ज्या दिवशी पक्षाचं बॅनर खाली बोलल त्या दिवशी पक्षाची भूमिका आपल्यासमोर मांडेल.
अटक नाही झाल्यास काय भूमिका असणार पुढची आपली?
आम्ही आज कमिशनर ऑफिस सोडणारच नाही त्याला अरेस्ट केलं.
धन्यवाद.
जाऊन बघा, ज्यांच्या 3-3 4-4 मजली इमारत उभा आहेत, आरामायुक्त आहे. सुप्रीम कोर्टाने तो डिलीट केलेला आहे. सुप्रीम कोर्टाने प्रत्येक राज्याला सांगितलेलं आहे का हा शब्द वगळून टाका, परंतु काही राज्याने शब्द तो वगळलेला आहे. आणि इम्तियाज जलील हा इतका हुशार माणूस असताना सुद्धा हा आमदार होता, खासदार होता, मग यांनी सभागृहामधून हा शब्द का नाही काढला? की त्यांनी केलेला आहे ना.
त्या दलित बांधवामुळे खासदार झालेले, बौद्धामुळं हे शब्द वापरायचा. तसंच मागच्या काळामध्ये ज्यावेळेस ते खासदार होते त्यावेळी या ठिकाणी दूध डेअरी सिग्नलवर गेली 10 वर्षापासून आम्ही म्हणजे 9 वर्षापासून मुंडे साहेबांचं स्मारक व्हायला पाहिजे यासाठी आम्ही या महाराष्ट्रात अनेक आंदोलने केली. आणि या जिल्ह्याच्या खासदार असताना त्यांनी मुंडे साहेबाचं स्मारक कशासाठी, या ठिकाणी स्मारक होऊ नये अशा प्रकारची भूमिका घेतली. त्यावेळी आम्ही आंदोलनं केली आणि आज या महाराष्ट्रातला ओबीसी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि जय भगवान महासंघाचा जाहीर पाठिंबा आहे.
तुमची नोंद घेतलेली आहे. रूपचंद वाघमारे, तुमची नोंद झालेली आहे. हो, रूपचंद वाघमारे, तुमची नोंद झालेली आहे.
आम्हाला वारंवार हिनवण्याचं काम इम्तियाज जलीलनं केलं. हा फक्त एकटा बाबा पटेलला श्रीमंत करण्यासाठी तो निधी होता. कोणत्याही दलित वस्तीमध्ये यांनी निधी वापरला नाही, त्या जलीलनं केलेला आहे. मी अरे तेरी अभी रस्सी जल गई मगर तेरा बल अभी जला नहीं. त्या जलीला याच्यानंतर आम्ही कधी निवडून येणार नाही. आंबेडकर समाजाची ताकद तुला दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
इथले काही जातीवादी होते. आमच्या सर्व बंधूंना सांगितलंय की जे चार टट्टू जे फिरताय ना, लक्षात ठेव, तू आंबेडकर समाजाच्या वतीनं अगर कधी बोललात या काही कमेंट केली तर तुला तुझी जागा आणि तुझी अवकात तुला दाखवल्याशिवाय मी राहणार नाही. तू समज बाबासाहेब आंबेडकरांच्या या बौद्ध अनुयायानं मतदान केलं म्हणून निवडून आला. ते जे घर बांधलं एकच घर नाही. हे काय बाबा बिल्डर बाबा भाई इम्तियाज भाई को बताओ की दलित वस्तीच्या रोडचे पैसे कुठे गेले. होता त्याचा दुकानदारी चालवायची होती, कुठून कुठून त्याने उमेदवाराकडून पैसे घेतले.
की आम्ही या ठिकाणी अनेक खासदार पाहिलेत. रफे जकेरिया सारख्याला आम्ही निवडून दिलं, अब्दुल अजीमला आम्ही निवडून दिलंय, काजी सलीमला निवडून दिलंय, पण तुझ्यासारखा हरामखोर माणूस या औरंगाबाद शहरामध्ये पैदा झाला नाही.
और जिस तरीके से वो इम्तियाज जलील बात कर रहे हैं, कल भी उन्होंने फेसबुक लाइव आकर बात कही है कि दलित समाज ने इतना बड़ा उनके ऊपर उपकार किया, उनको खासदार बनाया, आमदार बनाया, फिर भी दलित समाज को टारगेट करने का काम उनको यहाँ पर कर रहे हैं. उनको आदरणीय बाला साहब अम्बेडकर की वजह से उनको खासदार बनाया गया. लोगों ने एक लफ्ज पे एक रुपया नहीं लेते ही उनको इस पार्लियामेंट में भेजे और तुम उन लोगों को कहते कि 200 रुपये में बिकते, 5000 में बिकते. जिस समाज को, जो आम्बेडकर समाज है, जो बाबा साहब अम्बेडकर का समाज है, जो आम्बेडकर बाबा साहब के विचारों पे काम करने वाला है, जिन्होंने तुम्हारे से एक चाय नहीं पिया, तुमको चुन के लाया, वो समाज को आप टारगेट कर रहे. आप एक बात समझ में लेना चाहिए इम्तियाज जलील ने.
का कि जब जब समाज की बात आती है तो अम्बेडकर समाज रास्ते पे उतर के उसका जवाब देता है. और इसके बाद भी अगर इम्तियाज जलील सुधरेंगे नहीं, इसका बात का जो भी रहेगा वो सीधा उनके घर पे रहेगा. और तुम संजय शिरसाट को क्यों नहीं होती और उनको तुम टारगेट कर रहे हो? ये बीजेपी से कहीं नहीं पूछ रहे, ये मैं कह रहा हूँ, ये सुपारी लेके तुम काम कर रहे हो तो आप क्यों कर रहे हो सुपारी लेके काम किसी को टारगेट करने का? रहा सवाल ये दोनों के झगड़े में हमको कुछ लेना देना नहीं. अगर तुम समाज के खिलाफ जाओगे या समाज को कुछ बोलोगे तो हम आपकी जगह आपको बताएंगे.
Yes, okay, thank you.
बोलते नहीं.